हॅलो, नमस्कार. मराठी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं मनापासून स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारचं हे संध्याकाळचं रुटीन आहे. तर बघू शकताय, मी पूजा वगैरे मांडली होती. साईबाबांचा तिसरा गुरुवार आज होता. पूजा वगैरे मांडली होती. जी सेवा करते, गुरुचरित्र, श्री गुरुचरित्र अध्याय चौदावा, श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा, सरस्वती स्तोत्र, श्री सुक्तम आणि श्री स्वामी चरित्र सारामृतमधली सेवा, हे सर्व पोथी वगैरे आणि साईबाबांचं पण पुस्तक नऊ गुरुवारचं, तर ते सर्व मी खाली मांडून घेते पूजा वगैरे मांडल्यावरती. आणि नंतर मग पूजा वगैरे करते, पोथी वाचून घेते. नंतर मग आरती वगैरे केली. तर लवकर बसले होते, त्याच्यामुळे मला ना सात वाजले. सहाला बरोबर बसले होते तर सात वाजले. आणि मग हे बघू शकता, अशा अशा प्रकारे आज पूजा वगैरे मांडली होती. आणि त्यांना पण पोथी वाचायची होती, ते अध्याय वाचायचा होता त्यांना. श्री च गुरुचरित्र सारामृतमधले एकवीस अध्याय ते त्यांना वाचायचा होता. मग त्यां तर त्याप्रमाणे पूजा मांडली होती. फळं वगैरे पण त्यांनी आणले होते. आणि इथं बघू शकता, मस्त अशी पूजा झाली होती. आणि ते पाच फळं, दोन केळे वगैरे ठेवले होते. आणि छान असं खूप प्रसन्न वाटत होतं, मस्त वाटत होतं. माझी पूजा झाल्याच्या नंतर त्यांनी पूजा केली आणि मी आरती वगैरे करून घेतली. पूजा वगैरे झाल्यावर नंतर मग ते सातला बसले. माझे माझं आवरलं, ते बसले सातला, तर त्यांना वाजले दहा वाजले त्यांना. आणि बघू शकता, रांगोळी वगैरे काढली होती. तर किचनमध्ये आले, भात घातला, इथं डाळ घातलेली आहे कुकरमध्ये. आणि साधा सिंपल आजचा मेनू होता, तुरीची डाळ, भात, मटकी, बटाटा, सॉरी बटाटा नाही घातला आज, फक्त मटकीची भाजी आणि चपाती आणि शिरा केला होता. व्हिडिओ आवडतात की नाही ताईंनो, कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. इथं बघू शकताय, भाजीला फोडणी करून घेत आहे. आणि डाळ भात वगैरे झाला आहे, ते तर भाजीला मी फोडणी करून घेत आहे. ते बघू शकता, थोडीशी मटकी काढून ठेवली कारण एवढी मटकी जास्त होत होती, पण मी अर्धीच मटकी टाकली. आणि बटाटा वगैरे आज काय नाही टाकला, आज फक्त मटकीच टाकली, कारण आज बटाटा संपला होता. तर लक्षातच राहिलं नाही त्यांना सांगायचं, तर मग फक्त मटकीच टाकली. आणि मस्त अशी मटकीची पण भाजी झाली होती. आणि शिरा पण केला होता थोडासा नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि बघू शकताय, मस्त अशी मटकीची भाजी. आणि आज दिवसभर खूप म्हणजे खूप कामं असतात. दोन ब्लँकेट वगैरे पण धुतले. पाऊस थोडा म्हणजे थांबलाय, कारण की ना पावसामध्ये ना बिछाण्याचा लगेच वास वगैरे येतो, तर मग दोन ब्लँकेट धुतले आज. आता उद्या धुवन एक दोन गोदडी वगैरे, तर अंगावचे पहिले धुतले. आणि इथं असं बघू शकता, असं पाणी टाकते मी थोडंसं, म्हणजे आपण भाजीमध्ये पाणी जरी नाही घातलं ना तर वरती वाफे पाणी हे ठेवलं ना गरम करायला, तर खाली भाजीला जळत नाही लवकर, चांगली वाफ निघते, भाजी चांगली शिजून होते. तर इथं पीठ मळायला घेतलेलं आहे.
इथं डाळीला फोडणी केलेली आहे. तुम्हाला सॉरी त्यांना मगाशीच म्हणले डाळीला फोडणी केली तर लक्षात नव्हतं, तर इथं आता डाळीला फोडणी करून घेतलेली आहे आणि मीठ वगैरे घालते. तर मस्त अशी तुरीची डाळ केली होती, थोडीशी घट्टच केली होती, घट्टच छान लागते पातळपेक्षा. तर ही तुरीची डाळ भात झाला, तर चपात्या राहिलेल्या आहेत आणि शिरा राहिलेला आहे. तर इथं मी चपात्या आणि शिरा पण शिरा पण करून घेते. आणि हे बघू शकताय मस्त अशी डाळ कडली का मी उतरून घेणार आहे. छान अशी कडू द्यायची. तर हा रवा काढलेला आहे, थोडाच करत आहे कारण की मुलं खात नाही. तर एक छोटी वाटी आहे तो रवा काढला आहे, त्याच वाटीने मोजून मी साखर काढलेली आहे. तर हे बघू शकताय मस्त असा रवा झाला होता. काय रे हे सग काजू बदाम मनुके चारोळे सगळ्याच्यात मी कट करून ठेवलेले आहेत. थोडेसेच घेतले कारण रवा थोडा होता त्या हिशोबाने. आता उद्या खीर करन म्हणजे शुक्रवारी, तर तेव्हा मी त्याच्यामध्ये पण टाकन. तर हे बघू शकता मस्त असं डाळ झालेली आहे, मस्त अशी तिखट केली थोडी. आणि तर भाजी पण थोडीशी कच्ची आहे, वाफेवरती शिजून घेतली बघा. फक्त वरती असं ताटात पाणी टाकून ठेवायचं म्हणजे ना मस्त अशी भाजी शिजून होती, अजिबात जळत बिळत नाही. पण बघायचं नाही तर आपण असं ठेवून देऊ. ते बघू शकता थोडीशी कच्ची आहे मटकी. तर मी परत एकदा अजून तीन ते चार मिनटं ठेवताना असं पाणी ठेवले आणि भाजी लवकर शिजती. आणि इथं आता डाळ पण झालेली आहे, तर मी आता रवा करून घेत आहे. आणि अजून आज व्हिडिओ ताईंनो लेट येत आहे कारण ना कामं वगैरे पण होते आणि काम वगैरे पण होते थोडेसे भरपूर, मग एडिटिंग करायला पण एवढं वेळ नाही भेटला. आणि मग दुपारी सर्व घरामध्ये असल्यामुळं ना वेळ मग एडिटिंग करायचं राहून गेलं, कसा आवाज येतो फोनचा वगैरे बोलण्याचा, त्याच्यामुळं ना मी काय केलं एडिटिंग नाही केला, मग उशिरा एडिटिंग करायला घेतला. आणि हे बघू शकताय शिरा बनवत आहे. तर इथं केळ पण घातलेला आहे मी बघा, रवा भाजता वेळेसच एक केळ कापून टाकलेला आहे. रवा अर्धवट भाजल्याच्या नंतर इथं ड्रायफ्रूट आणि हे पण टाकले मी लगेच केळ रवा सॉरी केळ, तर केळ पण चांगलं रव्यासोबत भाजून होतं, एकजीव छान असं करून घेतलं. मस्त असा रवा झाला होता. आणि हे छान असं भाजून रवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये गरम पाणी करून ठेवलं अगोदरच, पण ते गरम पाणी झालं थोडं थंड, त्याच्यामुळं रवा थोडासा ना हे झाला, म्हणजे नंतर झाला व्यवस्थित, पण थोडा वेळ लागला होण्यासाठी. असं वाटलं होतं की चिकट होईल, पण नाही, व्यवस्थित झाला. ते बघू शकताय मस्त असं ना पाणी घातलं, पाणी थोडं थंड झालं होतं. नंतर मी थोडंसं दूध घातलं मग गरम, तो व्यवस्थित झाला. नंतर घातलं, दाखवायची विसरले मी. तर वाफ काढून घेते बारीक गॅसवरती. मस्त असा रवा झाला होता.
हे बघू शकता ना, हा गॅस आहे ना फास्ट आहे ना, त्याच्यामुळे लगेच चिपकतो, होत नाही आणि चिपकतो कुठली गोष्ट. त्याच्यामुळे आता मी तिकडच्या गॅसवरती ठेवत आहे, बारीक गॅसवर करून. तर साखर लास्टला घातली, पाणी सर्व शोषून घेतल्यावर रव्याने नंतर साखर घातली. साखरला पाणी सुटतं त्याच्यामुळे परत एक वाफ काढून घेतली आणि मग मी दूध घातलं याच्यात थोडंसं, तर तेच तुम्हाला दाखवायची विसरले. आणि अशा पण प्रकारे कधी रवा करून बघा, छान लागतो. तर हे बघू शकता चिपकलं होतं इथं कढईला, कारण गॅस हा फास्ट आहे थोडा, त्याच्यामुळं. तर ना छान असा रवा करून घेतला आणि मस्त अशी तुम्हाला मी आज ताट तयार करून दाखवलेली आहे. कशी वाटली आजची साधी सिंपल अशी थाळी नक्की कमेंट करून सांगा. या सर्वांनी जेवायला.